दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी Reliance fashion factory mall, Sangamwadi, Pune येथे सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास यातील अटक आरोपी हे मॉलमधून साहित्य घेऊन एक्झिट गेटवरून बाहेर पडल्यानंतर एक्झिट गेटवरील सिक्युरिटी अलार्म वाजल्यानं सिक्युरिटी गार्डने सदर इसमांचा पाठलाग केला. तेव्हा थोड्याच अंतरावरील शेल पेट्रोल पंपासमोर एक संशयित मोटार कार उभी होती. त्यामध्ये तीन इसम होते. ते इसम कारचा दरवाजा उघडत नसल्यानं त्याचा संशय आल्यानं सदर इसमांसह फिर्यादी हे पोलीस स्टेशनला येत असताना त्यापैकी एक इसम पळून गेला. फिर्यादी यांनी उर्वरित एक इसमांना पोलीस स्टेशनला आणले. पोलीस निरीक्षक श्रीकांत निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन धनवडे आणि पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बडे, शिवाजी सरक आणि मनोज भोकरे यांनी ताब्यातील इसमांकडे चौकशी केली. त्यांनी त्यांची नावे गौरव कुमार रामकेश मीना, वयवर्ष एकोणीस, राहणार ग्रामपोस्ट गणीपूर, तहसील शिकराय, जिल्हा दौसा, राज्य राजस्थान; बलराम हरभजन मीना, वयवर्ष एकोणतीस, राहणार ग्राम गणीपूर, तहसील शिकराय, जिल्हा दौसा, राजस्थान असं असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडील कारची झडती घेतली तेव्हा मधल्या सीटवर रिलायन्स मॉलमधील चोरलेले शूज आणि बेल्ट, कारच्या डिक्कीमध्ये डिकॅथलॉन ब्रँडचा पॅन्ट आणि शूज, टी शर्ट असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्यानं बंडगार्डन पोलीस गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव चोवीस कलम तीनशे ऐंशी चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर सदर गुन्ह्यातील पळून गेलेला आरोपी नावे योगेश कुमार लक्ष्मी मीणा, वयवर्ष पंचवीस, राहणार ग्राम सुरोड, तहसील सुरोड, जिल्हा करौली, राजस्थान याचा त्याच्या मोबाईल फोनच्या लोकेशनवरून शोध घेतला. त्यास खडकी बाजार येथील हॉटेलमधून ताब्यात घेतले असून तो सदर टोळीचा म्होरक्या आहे. ते जयपूर ते मुंबई असं विमानानं प्रवास करून मुंबईतून झूमकार ॲपद्वारे कार भाड्यानं घेऊन मोठ्या शहरामधील मॉलमध्ये जाऊन ब्रँडेड कपडे, शूज यांची सिक्युरिटी आणि बारकोड टॅग तोडून सदरचे कपडे अंगावरती कपड्याचे आतमध्ये लपवून चोरी करत असल्याचे उघड झाले. तसेच सदरचे आरोपी हे संपूर्ण भारतामध्ये मोठ्या शहरामध्ये जाऊन चोरी करण्याची त्यांची पद्धत आहे. गुन्ह्यातील चौथा साथीदार नामे सोनूकुमार बिहारीलाल मीना, वयवर्ष पंचवीस, राहणार ग्रामपोस्ट गणीपूर, तहसील शिकराय, जिल्हा दौसा, राजस्थान यास Pune रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सापळा लावून चोरीच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. बंडगार्डन पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव दोन हजार चोवीस आणि गुन्हा रजिस्टर नंबर सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी चौतीस प्रमाणे आरोपींवर गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपींकडून मोटरसायकल आणि चोरीचा मुद्देमाल असा एकूण चार लाख सतरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कारवाई ही प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग Pune, स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, संजय सुर्वे, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्रीकांत निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमिजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे, पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर बडे, शिवाजी सरक, मनोज भोकरे यांच्या पथकानं केली आहे.